श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे jyesthamavsya. या अमावस्येच्या दिवशी जर आपण काही उपाय केले आणि काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पण या अमावस्येच्या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या छोट्या छोट्या चुका होऊन जातात. आपण पूजा करतो, सेवा करतो, पण आपल्याला त्याचे पाहिजे तसे फळ देखील मिळत नाही. आणि मग आपण म्हणतो, मी पूजा पण केली आणि सेवा पण केली, पण तरी पण मला त्याचे फळ का मिळाले नाही. मग आपण या अमावस्येच्या दिवशी घरामध्ये कोणत्या वस्तू आणू नये तसेच कोणत्या चुका करू नये याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये केर कचरा चुकूनही ठेवायचा नाही. अगदी घरामध्ये नाही आणि घराच्या बाहेर देखील नाही. अगदी घराच्या लगेच बाहेर चप्पल ठेवू नये किंवा कचरा कुंडी लगेच घराच्या बाहेर असू नये. यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. घरातील प्रत्येक गृहिणीचा जिव्हाळ्याचा विषय म्हणजे घरातील स्वयंपाकगृह, ज्याला आपण किचन म्हणतो. या किचनमध्ये शाकाहारी आणि मांसाहारी असे दोन्ही प्रकारचे पदार्थ आपण शिजवतो. जेव्हा amavsya येईल तेव्हा गॅस आणि शेगडी, किचन ओटा स्वच्छ घासून कपड्याने कोरडा करावा. स्वच्छता झाल्यानंतर किचनमधील भिंतीवर हळदीने स्वस्तिक काढावे. हळद घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणते. स्वस्तिक हे हिंदू धर्मात खूपच शुभ मानले जाते. तसेच हळदीकडे माता लक्ष्मी देखील आकर्षित होत असते. मग त्या हळदीमध्ये तुम्ही दोन थेंब गोमूत्र टाकून त्या हळदीने तुम्ही स्वस्तिक किचनमध्ये काढू शकता. तसेच तुमच्या जर किचनमध्ये अन्नपूर्णा मातेचा फोटो असेल तर अन्नपूर्णा मातेची पूजा देखील आपण अमावस्येच्या दिवशी करायची आहे. किचनमध्ये देखील आपण एक पंती लावायची आहे. घराची स्वच्छता करण्यासाठी झाडू व केरसुनी सर्रास वापरली जाते. समुद्र मंथनातून जी रत्ने बाहेर पडली त्यासोबतच अलक्ष्मी आली. केरसुनी आणि कावळा ही तिची चिन्हे आहेत, तर गाढव हे तिचे वाहन असते. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अलक्ष्मी निस्सारण केले जाते. अलक्ष्मी ही अशुभाची, दुर्भाग्याची, अपयशाची देवता मानतात. अलक्ष्मी घरात येऊ नये म्हणून लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूची पूजा करण्याची प्रथा पडली आहे. मात्र दक्षिण भारतात अलक्ष्मीचे प्रस्थ मोठे आहे. अमावस्येला लक्ष्मी देवीचे पूजन केले जात असल्यामुळे या दिवशी घरात नवीन झाडू वा केरसुनी आणू नये असे सांगितले जाते. या दिवशी नवीन केरसुनी विकत घरी आणल्यास लक्ष्मी देवी नाराज होते, तिचा नकारात्मक परिणाम होतो अशी लोकमान्यता असल्याचे सांगितले जाते. अगदी तुम्हाला झाडू वा केरसुनी खरेदी करायची असेलच तर amavsya झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी तुम्ही खरेदी करू शकता. पण अमावस्येच्या दिवशी आपल्याला झाडू वा केरसुनी चुकूनही खरेदी करायची नाही.
तसेच आपल्या घरामधील झाडू हा माता लक्ष्मी स्वरूप असतो. कोणी जर आपल्या इथे झाडू मागण्यासाठी आले तर आपल्या घरातील झाडू हा कुणालाही द्यायचा नाही. अगदी पाच मिनिटासाठी देखील आपण आपल्या घरातील झाडू कुणालाही देऊ नये. आपण जर असे केले तर आपल्या घरातील माता लक्ष्मी ही निघून जात असते व आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो. त्यामुळे या गोष्टीची आपण काळजी घ्यायची आहे. तसेच या अमावस्येचा संबंध पितरांशी जोडल्याच्या अनेक कथा आपल्याला आढळतात. त्यामुळे या दिवशी शुभ कार्यासाठी लागणारे साहित्य किंवा पूजन घरात आणू नये असे सांगितले जाते. असे केल्यास नकारात्मकता येते, शुभ कार्यात विघ्न येऊ शकतात. पूजा साहित्य हे शुभ कार्यासाठी वापरले जाते. अमावस्येच्या दिवशी करावयाच्या पूजनाचे साहित्य देखील आपण आधीच आणून ठेवायचे आहे. अमावस्येच्या दिवशी आपल्याला ते आणायचे नाही. अगदी अमावस्येच्या दिवशी कुणाचा वाढदिवस असेल, मग वाढदिवस तर आपण अमावस्येला देखील साजरा करत असतो. ते देखील वाढदिवसाचं साहित्य देखील आपण अगोदरच्या दिवशीच आणायचं आहे. अमावस्येच्या दिवशी चुकूनही आणायचं नाही. किंवा एखादा विवाह असेल, साखरपुडा असेल तर त्यासाठी लागणारं जे काही साहित्य आहे ते देखील आपण अमावस्येच्या दिवशी खरेदी करायचं नाही. तुम्ही इतर कोणत्याही दिवशी खरेदी करू शकता, पण या दिवशी आपण चुकूनही खरेदी करू नये. अमावस्येच्या दिवशी लक्ष्मी देवीची पूजा करण्याची प्राचीन परंपरा आहे. त्यामुळे या दिवशी मांस, मटण, मद्य अशा गोष्टींची खरेदी करून त्या घरात आणू नये असे सांगितले जाते. अगदी तुम्ही त्या गोष्टींचे सेवन अमावस्येच्या दिवशी करणार नाही तरी पण तुम्ही त्या वस्तू आपल्याला अमावस्येच्या दिवशी खरेदी करायच्या नाही. मग amavsya झाल्यानंतर तुम्ही त्या वस्तू खरेदी करू शकता. मंगल कार्यावेळी अशा गोष्टी घरात आणणे वर्ज्य मानण्यात आले आहे. त्यामुळे अशा गोष्टी घरात आणणे किंवा त्यांचे सेवन करणे खूपच नुकसानकारक मानले गेले आहे. आरोग्याच्या दृष्टीने देखील ते चांगले नाही, तर आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही ते अशुभ मानले जाते. यामुळे देवता नाराज होतात आणि आपण केलेल्या सत्कार्याचे पुण्य आपल्याला मिळत नाही. आपली आजी नेहमी सांगायची की amavsya आली की अमावस्येच्या दिवशी तेलाने मालिश करू नये. याचा संबंध पितरांशी जोडला जातो. अमावस्येच्या दिवशी अनेक ठिकाणी श्राद्धविधीही उरकण्यात येतो. तसेच या amavsya म्हणजे चंद्राच्या संक्रमणाचा काळ मानला जातो. अमावस्येच्या काळामध्ये नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव हा बाहेरील वातावरणामध्ये देखील भरपूर प्रमाणामध्ये असतो. त्यामुळे आपण या दिवशी तेलाने मालिश करू नये. तसेच अमावस्येच्या दिवशी आपण तेल देखील चुकूनही खरेदी करायचे नाही. अमावस्येच्या दिवशी कणिक धान्य आणू नये असे मानले जाते. तसेच धनधान्य यांचा संबंध लक्ष्मी देवीशी आहे, त्यामुळे पितृदोष लागू शकतो. अमावस्येच्या दिवशी कणिक किंवा धान्य आणल्यास त्याचा लाभ आपल्याला मिळत नाही. ते धान्य पितरांना समर्पित होते. अमावस्येला पितरांचे श्राद्धविधी करतात, त्यामुळे या दिवशी कणिक किंवा धान्य विकत आणू नये. त्याआधी वा नंतर आणले तरी चालतात, पण आपल्याला त्या दिवशी अगदी दळण देखील दळायला द्यायचे नाही. आपण गव्हाचे पीठ देखील घरात आणू नये किंवा इतर कोणतंही पीठ असेल तर ते पीठ आपल्याला घरात आणायचे नाही. तुम्हाला जर दळण द्यायचेच असेल तर amavsya झाल्यानंतर द्या, पण अमावस्येच्या दिवशी आपल्याला या वस्तू घरामध्ये आणायच्या नाही. अमावस्येला दारावर आलेल्या भिकाऱ्याला रिकाम्या हाती पाठवू नये. त्याला यथाशक्ती भोजन आणि काहीतरी गोड वस्तू दान करावी. याने वैवाहिक जीवनात मधुरता येते. लग्न होत नसलेल्या मुलींसाठी तर हा चमत्कारिक उपायच आहे. अमावस्येला कोणत्याही प्रकारचे तामसिक वस्तूंचे सेवन देखील टाळावे. अमावस्येला कटुवचन बोलणे हे टाळावे. भरपूर वेळा आपण आपल्या घरामध्ये नकारात्मक बोलत असतो की माझ्याच्याने हे होणार नाही किंवा माझेच नशीब असे आहे. आपण जे काही नकारात्मक आपल्याबद्दल बोलत असतो तेच नकारात्मक आपल्याबद्दल होत असते. त्यामुळे आपल्याबद्दल नेहमी सकारात्मकच बोलायचं आहे. कारण की वास्तू ही नेहमी तथास्तु म्हणत असते. मग तुम्ही चांगलं बोलाल तरी वास्तू तथास्तु बोलेल आणि जर तुम्ही नकारात्मक बोलला तरी पण वास्तू तथास्तुच म्हणेल. त्यामुळे आपण या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. अगदी घरामध्ये लहान मुले असतात, आपण त्यांना देखील बोलत असतो की त्याला हे जमतच नाही, तो अभ्यासच करत नाही किंवा त्याला मार्क्सच मिळत नाही. आपण त्याच्याबद्दल देखील सकारात्मक बोलायचं आहे. मग बघा त्याची पण प्रगती ही नक्कीच होईल. अमावस्येच्या दिवशी जर तुम्हाला कुठे यात्रा करायची असेल तर अमावस्येचा दुसरा दिवस निवडावा, पण अमावस्येचा दिवस हा यात्रेसाठी निवडू नये. अगदी तुम्हाला लांब जायचे असेल तर या गोष्टीची काळजी घ्यायची.